नमस्कार, मी कल्याण घोले. तुम्ही पाहत आहात मंगळवेढा माझा न्यूज हे यूट्यूब चॅनल. आज आपण आलेलो आहे अशा एका शेतकऱ्याकडं. त्या शेतकऱ्याची कहाणी म्हणजे आज बघितलं तर ग्रामीण भागामध्ये जर्सीचं जास्त पालन केलं जातं, पण देशी गायचं पालन केलं जात नाही. मग अशाच एका शेतकऱ्याला आपण भेटण्यासाठी आलेलो आहे. त्या शेतकऱ्यांकडूनच आपण जाणून घेऊया त्यांचं नाव, गाव आणि आपल्याकडे देशी गाय किती आहेत आणि त्याचं संगोपन कसं करताय. आपण बऱ्याच गोष्टीवर चर्चा करणार आहे. नमस्कार, अगदी तुमचं आमच्या मंगळवेढा या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमचं प्रथमतः आम्हाला नाव सांगा.
नमस्कार. विष्णू गुंडागुले,
गाव, हम्म.
चिचुंबे.
आज जर बघितलं तर आपण सध्या अगदी महाराष्ट्रभर देशी गाय संपुष्टात आली, पण अगदी तुमच्या दारामध्ये चार पाच देशी गाय आहेत. त्या या मागचं कारण काय?
कारण काय नाही, नुसत्या नादासाठी केलंय. समाधान आहे स्वतःला, समाधान म्हणजे कुटुंबाला समाधान वाटलं पाहिजे आपल्याला शेडमध्ये आलं.
हा.
त्यासाठी आपल्याला पाहिजे त्याच्यापासून घ्यायचं नाही, करायचं नाही, फक्त नाद आणि आपल्याला इथं शेडमध्ये आलं का समाधान वाटलं पाहिजे गाईकडे बघितलं.
आता ही गाय तुमची किती वय आता आहे, किती दिवसाची आहे?
गाई चार वर्षाची, तिसरे आता दुसरे येत आहे, पहिला खोंड आहे.
हा हा हा.
हम्म.
या म्हणजे गायची ख्याती आम्हाला जरा सांगावं, नेमकं काय कसं वैशिष्ट्य असायला पाहिजे काय? तर तुम्ही इकडे येऊन जरा आम्हाला कॅमेरा दावा जरा, आमच्या गायीकडे दावा जरा एक मिनिट. ही आता हे हे नक म्हणजे हे काजळ डोळ, हा जरा तुम्ही तुम्ही जरा प्रत्यक्षात धरूनच दावा जरा आमच्या प्रेक्षकांना दावा की खिलार गायचं वैशिष्ट्य काय आहे.
नागफडी काळे पाहिजे, डोळं काळ.
हा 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 हा
ही नागफडी काळी पाहिजे, शिंग का ही डोळं काळं पाहिजे, शिंग काळे पाहिजे, शिपूट काळा, तिचं लघवीचा जागा सुद्धा काळा पाहिजे.
हा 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 बर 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 बर.
हम्म.
हे म्हणजे म्हणजे ती जातीवंत गाय.
सध्या त्याला मार्केट आहे, जातीवंत म्हणजे काजळी खिलार म्हणायचे त्याला.
हा. काजळी खिलार.
हम्म.
आज सध्या जर बघितलं तर याचं दूध किती आहे?
दूध वासरू पिऊन सुद्धा एक लिटर काढत होतो आम्ही.
हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे पूर्ण वासराला काय असेल ते पूर्ण तुमचं दूध.
हा. हम्म.
मग आता हिच्या सध्या हिला काय आहे? कोंड आहे का नेमकं काय आहे?
खोंड आहे, खोंड आहे कडलाच्या बैलाच्या पवाराच्या.
हा बर बर, चला बरोबर जरा आम्हाला कोंड दावा बरं बघू. तुमच्याकडं अगदी दुसऱ्या जर्सी गाय वगैरे बरेच आहेत त्या.
जर्सी आहे ते, पण आम्हाला ही नाद म्हणून आम्ही केले.
होय, बर.
हा. खिलार खोंड आहे विठ्ठल पवारच्या बैलाचा कडलाच्या.
विठ्ठल पवार म्हणजे त्या बैलांचं ब्रीड आहे.
हा. हम्म. हा.
हा.
कडलाच्या सांगोलचा खोंड ही अकरा महिन्याचा आहे.
किती दिवसाचा खोंड आहे आपला? अकरा महिन्याचा.
हम्म.
अकरा महिन्याचा. आता सध्या जर बघितलं तर हे जसं तुम्ही आता आम्हाला गाईचं वर्णन सांगितलं, काजळ, आम्ही डोळं काजळ, शिंग काजळी, अगदी शेपूट काजळा, त्याच पद्धतीनं तुमचा खोंड आहे.
खोंड सगळाच काजळा आहे, पूर्ण कॅटेगरी आहे.
हा. किती महिन्याचा खोंड आहे आपला?
ही अकरा महिन्याचा आहे. हा.
अकरा महिन्याचा. अकरा महिन्याचा. मग आता सध्या ही काय किंमत काय होईल याची?
किंमत काय आम्हाला सत्तर पंच्याहत्तर हजार यावं वाटते, तर मागते ती पन्नास पंचावन्न हजार रुपये.
पन्नास पंचावन्न हजाराला.
हम्म.
बर. मग
आमची सत्तर हजार रुपये अपेक्षा आहे.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
बरे, आता हे तुम्ही खोंड सांभाळण्यामागचं कारण काय? ह्याचा खुराक काय असतोय काय नेमका?
काय सकाळी शेर आणि संध्याकाळी शेर, कणिक भरडा आणि सोयाबीन असते.
सोरापेंड.
हम्म.
बर.
म्हणजे काय पैलवान सांभाळल्यासारखं काम आहे.
पैलवान पैलवानच आहे.
हा होय.
हा, ही आमच्या जीवाला पैलवानच आहे.
हा बर.
हा. हा.
मग अजून तुमच्याकडे दुसरं एक खोंड आहे, ती गाय आहे त्या, म्हणजे ती छोट कालवड कालवड.
ती पाडे काही शेट्टी पाडे आहे ती सरजा पाहिजे ती मोहच्या सर्जेचे दादा वस्ताच्या बैलाचे.
हा, ती कुठल्या बैलाकडून आहे? होय. बर बर बर.
हम्म.
आता जर समजा तुम्ही याला आता अकरा महिने सांभाळले ना, अकरा महिने, हा, जर अगदी एक वर्षभर सांभाळलं तर काय किमतीला जाईल नेमकं?
हम्म. अकरा महिने लाख रुपये, लाख रुपये.
हा, एक लाखाच्या पुढं तुमचं खोंड आहे.
हम्म हम्म हम्म.
पण आता तुम्ही जर ह्या भागात बघितलं तर अगदी लोक जास्त जर्शीवर त्यांचा जोर आहे, देशी गाय पाळत नाही. तर आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगचाल, एकदा देशी गायचं महत्व सांगचाल, सांगा जरा आम्हाला. चला.
माझी सगळं गावात गावकऱ्याला आपल्या विनंती आहे, सगळ्याच्या दारात एक खिलार असावं, प्युअर खिलार असावं, साधी नसावा.
हा बर बर. हा बर
हा, खिलार पाळली तर जातीवंत पाळायची की बाबा अमक्या अमक्या पैसे जातीवंत खिलार आहे असं नाव घेतलं पाहिजे लोकांनी.
बर. हा, लोक खिलार पाळत नाही ह्याच्या मागचं काय कारण?
कारण काय, लोकाला लोकाला पैसा पाहिजे, पैसा दूध काढून पैसा, आम्हाला पैसा नाही पाहिजे.
जरा बसा घ्या इकडे. हा हा
आम्हाला शेडमध्ये गाया दिसल्या का आम्हाला समाधान वाटते.
हा. होय.
दुसरं कारण काय सुद्धा नाही आम्हाला, आम्ही पैशासाठी केलं नाही.
हम्म.
फक्त खिलार गायचं महत्व म्हणजे आपल्याकडं गवतारला मागणी आहे, शेणाला मागणी आहे, दुधाला सुद्धा मागणी आहे.
आणि दुधाला सुद्धा मागणी आहे. लहान मुलांना देशी गायच मग
शंभर रुपये लिटर दूध मागतील, पण आम्ही देत नाही, तसंच देतो एखाद्याला लई गरज असेल तर.
बर.
हम्म.
हा, पण ही गायांचा नाद तुम्हाला कवापासून आहे, काय कधी दिवसापासून आहे?
आमच्या म्हणजे मग आमचा मुलगा आता बावीस वर्षाचा, आमची तिसरी पिढी आहे. हम्म.
बर, तुमच्या दारात गाय आहेत.
कायमच गाय असते खिलार.
बर, मग तुमच्या तुमच्या वडिलांना बी नाद होता तिसरी पिढी.
हा, कालवड गाय ना. हा, तिसरी पिढी आहे आमची. हम्म.
हा,
हा,
अजून तुमच्या गायांचं वैशिष्ट्य आम्हाला काय सांगचाल बाबा?
काय ना गाया शेणला सुद्धा आमून असते. लोक म्हणते ते बसा येणार
नाही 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 आपण त्या विषयावर तर बोलणारच आहे. तुम्ही तुमच्या गायांना बाबा खाद्यामध्ये काय देता, चारा कुठला आहे, त्याचं व्यवस्थापन काय आहे, हे म्हणजे का ह्याच्या मागचं कारण एकच आहे की अगदी बऱ्याच लोकांचं एक विचार आहे की आम्हाला खिलार गाईच परवडत नाही. मग ह्या आयुष्य
ही परवडायसाठी पाळली नाहीत. मी माझ्या मी तिसरी पिढी आमची, आम्हालाही नाद म्हणून आम्ही केलेला आहे, परवडायसाठी आम्ही केलेलं नाही.
बर बर. हम्म हम्म.
आमचा नादच आहे म्हणजे आम्हाला खिलार गाई दारात नसली का ते आमचा परपंच म्हणजे असं म्हणजे ह्याच्यासारखा वाटत. मग माझ्या दहा जर्सी गाय काय करायचं त्या गायला?
हा, दहा गाय आहेत पण तरी बी चार हे खिलार आहेत.
हाय ती ही काहीच नाही, वारीवर सुद्धा मी कोण नेला नाही, नाही नेलाच नाही.
बर. हा हा, काल परवा वारी झाली पण वारीवर नेला नाही कोण.
आपल्याला समाधान आणि दिसण्यासाठी आपण केले.
बर. होय.
हा हा.
हा हा. त्याला तुम्ही खाद्यामध्ये काय देता म्हणजे गायांना सध्या?
सुरा पेन, मकाचा भरडा आणि गोळी पेन.
हम्म. हा.
हम्म.
होय.
हम्म.
बरे, तुम्ही आता अगदी तुमच्या शेतकरी बांधवांना नेमकं काय सांगचाल बाबा खिलार गाय आपल्या प्रत्येक, आता तुम्ही आम्हाला बोलताना म्हणलं की प्रत्येकाच्या दारात खिलार गायच्या.
प्रत्येकाच्या दारात गाय असावाच, ती बी कॅटेगरीची असावा.
हा.
उग गाय पाळली असं नसायला पाहिजे, गाय कॅटेगरीची पाहिजे.
हम्म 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 हम्म.
आपल्या दारात एखादा जर माणूस आला त्या माणसाला सुद्धा गायकडे बघितलं थोडं समाधान वाटलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
अशी गाय पाळायची नसेल तर त्या नादाला लागायचं नाही.
हम्म हम्म
गाया म्हणजे कोण बी पाळते, मी त्या गोराला महत्व नाही ना.
हम्म
आपण बाजारात जर नेलं तर आपली वासरं सुद्धा त्या गायाची पळत विकली पाहिजे, एका दिवसात विकली पाहिजे नेले त्या दिवशी वारी.
हम्म हम्म. जर समजा तुम्ही हा जे तुमचा खोंड आहे त्याच्या मग कितीपर्यंत गेला असता काल कार्तिक वारीला तुमच्या?
पंचावन्न ते साठ हजार रुपयाला गेला असता, पण आमची मागते ती आपल्याला पंचावन्न हजार रुपयाला जाग्याला मागते ती, पण आपली सत्तर हजार रुपयाची अपेक्षा आहे.
हम्म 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 हम्म. एवढंच सांगायचं आहे की शेतकरी बांधवांना की एका खिलार गाईपासून एक जर खोंड झाला तर अगदी वर्षात वर्षामध्ये त्याला पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाला तो खिलार गाईचा खोंड ऐकला जातो.
आता त्याच्या आई आता अजून की आठवा महिना आहे, देवरगावून लावून आणली आपण,
हे बरोबर आहे का? हम्म हम्म हम्म. म्हणजे सांगायचं आहे की एवढं शेतकरी बांधवांना आपल्या की आज खोंड आहे अकरा
सतीश खोंडरावच्या बायला पण लावून आणली आपण,
खोंड आहे अकरा महिन्याचा आणि नंतर गाय आठ महिने गाय गाभण आहे.
आणि गाय आठव्या महिन्याची गाभ आहे आता सर.
तरी हे कुठं तर आपल्याला शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे की खिलार गाय परवडत नाही. तर अगदी ह्या विष्णू घुले ह्या शेतकऱ्यांना अगदी सांगितलंय की आम्हाला खिलार गाय अगदी आम्ही आमच्या हौसेसाठी किंवा आमच्या दारात एक खिलार आमच्या तीन पिढीपासनं आमच्या वडिलापासनं आम्ही आमच्या दारात पाळतोय, हे नाद आहे. आणि खिलार गाईचं महत्व काय आहे आणि त्यांच्या त्यांच्या दारात जो आता सध्या सर्जा म्हणून एक खोंड आहे त्या खोंडाची किंमत सांगितली त्यांनी अकरा महिन्यात एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आम्हाला येतील आणि नंतर ती गाय परत अजून वेळेला आठ महिन्याची गाभ आहे. तर शेतकरी बांधवांनो आता परत भेटूया आपण दुसऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तर इथं थांबतोय. आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.